माझ्या मित्रांनो, एक गध्याची सुंदर गोष्ट आठवली पहा, फारच छान आहे ती. एक गधा खूप मेहनती असतो, होतकरू असतो, हुशार असतो आणि चांगला असतो. गधा म्हणले की तो आलाच वजे वाहणारा, माझ्यासारखा गाढव काम करणारा गधा. मग ते कधी सार्वजनिक विकासासाठी लढेल, कधी समाजाचं हित पाहिल, कुठलं काम चांगलं करायचं असलं की तो गधाच. त्या गध्याची एका माणसासंग दुश्मनकी असते गावात आणि तो एकच असतो, पण बाजूचे त्याला साथ देतात. त्यानं म्हणल्यामुळं नाही असं झालं, त्यानं असं केलं, नाही यानं असं केलं. पण त्या त्या शाण्या लोकांना एवढं कळायला पाहिजे की बुवा हे गद्दा खरंच गद्दा आहे हो, पण या गद्यानं आपल्या संग कसं वागलं, आपल्याला कुठं लात मारली का, हा गधा आपल्या संग कुठं वाकड्यात आलाय का, आपल्या संग काय झालं का, मग त्या गध्याचा त्याने विचार करायचा ना, नाही करत. पण मालकाला त्याचा त्रास होतो त्या गध्याचा, मग ते गध्याच्या विरोधात तयार करतात लोक. तशी जी गध्याची गोष्ट सांगतो. एक गधा इमानदार प्राणी, चांगला होता, सुंदर होता आणि तो गधा वेळोवेळी चांगल्या कामात सहकार्य करणे, कुठं काही करणे असं करत होता. एक दिवस असा आला की गधा तो एका रस्त्याच्या कडनं कडनं कामानिमित्त जात असताना एका कोरड्या विहिरीत पडतो. मग गधा कोरड्या विहिरीत पडला की त्या गधा पडलेल्याला एकाला माहित राहते, कारण त्याचे गध्याचे चार पाच दुश्मन असतात गावात, प्रत्येकच गावाची कहाणी आहे ती. मग त्या गध्याचा एक दुश्मन पाहते होतो, आता सापडतं रे, आता याचा बार करायला पाहिजे. मग तो गध्याचा तो मित्र काय करतो, दुसऱ्या त्या शहाण्या चार लोकांना सांगतो, तुम्ही या, मी इथं जाव, तुम्ही या, हिचा काढूता साल्याचा, या गध्याला टाकूता. मग ते काय करतात, चार पाच जण एका जागी होतात, दोन फोनवर संभाषण सांगतात, दोन इकून तिकून जमा करतात, त्याला बोलून आणतात, तिथं तयार होतात. मग ते गधा विहिरीत पडलेला असतो. मग त्या गध्याला आता वर तर काढायचं नाही, याला वर काढलं तर चला हे आणखीन आगाऊपणा करेल. मग काय करतात, त्या गध्याला बुजवायचा प्रयत्न करतात. मग ते चार जण, चार पाच जण त्याला असं बुजवण्यासाठी एवढे कटिबद्ध होतात की कोणी माती टाकतं आणून त्या विहिरीत, दगड टाक, काय टाकता येईल ते टाकण्याचा प्रयत्न करतात. पण ते माती किंवा दगड बारीक बारीक पडलेले जे असतात ना, त्यावेळेस ते गधा काय करत, त्याच्या पाठीवर पडलं की पाठ झाडायचा, माती टाकायचा, पुन्हा त्या मातीला पायानं सावरायचा, पुन्हा वर यायचा. यांनी एक दिवस चालवलं ते मस्त टाकत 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 गधा आला ना वर. गधा वर आला. वर आले की यांना ते कळालंच नाही रातातून काय झालं ते. रात्रभर प्रोग्राम सुरू यांचा टाकायचा मातीचा. गधा आला वर, वर आला एक गध्यानं मारली आरोळी, आरोळी मारली गध्याने की आजूबाजूचे झाले सावध. गधा आला घराकडे निघून, चोर चोर म्हणून आजूबाजूने खाला मार. रात्रीला जाऊन बेमत पडले साले परेशान. गध्याचं काम असते, मग गध्याला चांगलं करत असेल त्या गध्याच्या मागं काय लागायचं, त्या गध्याला सोडून द्यायचं. पण चला शाने लोक त्या गध्याच्या मागं लागतात. नाही हो गध्यानं असं केलं, नाही हो गध्याला, अरे ते मुळातच गधा आहे की त्याला त्याला सोडून त्याच्याला ते का लागायले, पण तुम्ही त्याच्यापेक्षा गध्याच्या मायला.